श्रीकृष्णाचा पाळणा पहिल्या दिवशी जन्मले बाळ कळ सोन्याचा देते डहाळ कृष्ण जन्मला कंसाचा काळ जो, जो जो, जो। कृष्ण जन्मला कंसाचा काळ जो बाळाजो जोरेजो दुसऱ्या दिवशी दुसरा रंग रूप सावळे गोरसरंग। सा जसा झळकतो अर्षाचा भिंग जो बाळाजो जो, जो जसा झळकतो अर्षाचा भिंग जो बाळाजो जो, जो, जो। तिसऱ्या दिवशी आनंद मोठा सीता सावित्री बायान उठा खारीक खोबर साखर वाटा जो, जो जो रे जो रेजो। ખારીખ ખોબર સાખર જો બાળાજો જો જો ચૌથા દિવસે બોલાલી બાળી અનુસાયન વાજવલી ટાળી કૃષ્ણ જન્મલા યમુના સ્થળી જો જો બાળાજો જો કૃષ્ણ જન્મલા યમુના સ્થળી જો જો બાળાજો જો पाचव्या दिवशी सटवाईचा वेडा लिंबू नारळ देवीला फोडा तान्या बाळाची दृष्ट ग काढा जो बाळाजो जो, जो, जो। ताण्या बाळाची दृष्ट ग काढा जो बाळाजो जोरेजो सहाव्या दिवशी कलीचा मारा राधा कृष्णाला घालते वारा चला ये शोधा आपुल्या घरा, जो, बाला जो जो रे जो चला येशोदा आपुल्या जो बाळाजो जोरेजो सातव्या दिवशी सटवीचा महाल तेथे सोनेरी मंडप लाल येशोदा मांडीवर श्री कृष्ण डोल जो जो बाळाजो जोरेजो यशोदा मांडीवर श्री कृष्ण डोल जो, जो बाळाजो जोरेजो आठव्या दिवशी आठवीचा थाट भुल ला गवळणी तीनशे साठ श्रीकृष्णाची पातात वाट जो बाळाजो जोरेजो श्रीकृष्णाची पातात वाट जो बाळाजो जोरेजो नवव्या दिवशी नववीचा फंद ताण्या बाळाने घेतला छंद वसुदेवाचा सोडवावा बंद जो बाळाजो जोरेजो वसुदेवाचा सोडवावा बंद जो बाळाजो जो, जो, जो। दहाव्या दिवशी भाग्याच्या राती तेतीस कोटी देव मिळून येते उतरून टाकती मानिक मोती जो बाळा बाळाजो जो उतरून टाकती मानिक मोती जो बाळा बाळाजो जोरेजो अकराव्या दिवशी नारद बोले देवा तुम्ही हो किती झोपले मथुरा नगरीत देवकीचे हाल जो बाळाजो जोरेजो मथुरा नगरीत देवकीचे हाल जो बाळाजो जोरेजो जो। जो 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 बाराव्या दिवशी बाराच नारी पाना बांधिला यशोदा घरी त्याला लावली रेशमी दोरी जो बाळाजो जोरेजो त्याला लावली रेशमी दोरी जो जो बाळाजो जोरेजो तेराव्या दिवशी बोलली बाळी श्री जन्मला जन्मला स्थळी गवळनी संगे लावी तो खळी जो बाळाजो जो, जो, जो। गवळणी संगे लावी तो खळी जो बाळाजो जोरेजो चौदाव्या दिवशी तो फागर शंकर पार्वती नंदीवर येती बाळाच्या डोळ्यात काजळ घालती जो बाळाजो जोरेजो बाळाच्या डोळ्यात काजळ घालती जो बाळाजो जोरेजो पंधराव्या दिवशी नव्वद वाजे श्रीकृष्णावरती घातला गातला साज येशोदा मातेला आनंद आज जो बाळाजो जोरेजो यशोदा मातेला आनंद आज जो बाला जो बाळाजो जो, जो। सोळाव्या दिवशी सोहळा केला गुरु महाराज विद्या बोलला श्रीकृष्णाचा पाळणा गाईला जो बाळाजो जो श्रीकृष्णाचा जो जो। पाळणा गाईला जो बाळाजो जोरेजो धन्यवाद